नमस्कार मित्रांनो, माझे नाव.
टेक गुरु शंकर या आपल्या यूट्यूब चॅनलवर मित्रांनो आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत. मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्याच वेळेस आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, सध्या प्रत्येक शाळेमध्ये UDISE प्लसवर स्टुडंट मॉड्यूलमध्ये APAAR ID करण्याचे काम चालू आहे. आपल्या सर्व शिक्षक बांधवांची APAAR ID तयार करते वेळेस खूप प्रकारचे एरर येत आहेत. तिथे सर्व एररचं सोल्युशन मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, APAAR ID तयार करताना आपल्याला प्रामुख्याने दोन कामं पार पाडावं लागतात APAAR ID generate करण्याच्या अगोदर. ओके, पहिलं काम आहे विद्यार्थ्यांच्या तीन प्रोफाईल अपडेट करणे, GP, FP आणि EP. ह्या प्रोफाईल कुठून अपडेट करायच्या? स्कूल डॅशबोर्ड आहे बघा इथे डाव्या साईडला, यामध्येच यावर क्लिक जर केलं तर हाच डेस्कटॉप दिसतो आपल्याला. इथे व्ह्यू अँड मॅनेज एक हे बटन आहे, यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केलं की तुम्हाला पूर्ण इथे वर्ग दिसतो, जो कोणता तुम्ही वर्ग निवडला तो वर्ग दिसतो. इथे बघा शेवटच्या कॉलममध्ये बघा एंट्री स्टेटस आणि लास्ट अपडेट ऑन बाय. इथे बघा एंट्री स्टेटसमध्ये कम्प्लिटेड, जर GP, EP, FP या तीन प्रोफाईल तुम्ही अपडेट केल्या तर इथं कम्प्लिटेड शब्द येतो. किंवा त्याच्या खाली बघा इथे इन प्रोग्रेस, या विद्यार्थ्याची फक्त GP profile update झालेली आहे, EP आणि FP बाकी आहे. ह्या तीन प्रोफाईल अगोदर आपल्याला अपडेट करून घ्यायच्या आहेत. मित्रांनो, ह्या प्रोफाईल कशा अपडेट करायच्या याचा डिटेल व्हिडिओ मी आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकलेला आहे. तुम्ही आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तो व्हिडिओ ओपन करून बघू शकता किंवा वरती आय बटनवर क्लिक करूनसुद्धा हा व्हिडिओ बघू शकता. हे झालं पहिलं काम मित्रांनो. दुसरं काम आहे मित्रांनो, आपल्याला प्रत्येक विद्यार्थी आधार व्हॅलिडेट करायचा आहे. तर विद्यार्थी आधार व्हॅलिडेट कुठून करायचा आहे बघा, लिस्ट ऑफ ऑल स्टुडंट, हा छोटासा ॲरो आहे इथे याच्या साईडला, इथे बघा ॲक्टिव्ह स्टुडंट नाव आहे, यावर क्लिक करा. इथे क्लिक केल्यावर मित्रांनो बघा आपल्यासमोर विद्यार्थी व्हॅलिडेट करण्यासाठी एक पेज ओपन होते. हे बघा झाले ओपन हे पेज. हे बघा, इथे सर्वात पहिले विद्यार्थ्याचं नाव असतं, त्याच्यानंतर पेन नंबर, त्याच्यानंतर क्लास आणि सेक्शन, त्याच्यानंतर वडिलाचे नाव, त्याच्यानंतर admission number, social category, minority group, BPL beneficiary, त्याच्यानंतर CWSN म्हणजेच अपंग, आणि त्याच्यानंतर एंट्री स्टेटस. हे आहे आपण GP, EP, FP profile जर अपडेट केल्या तर इथे कंप्लीट शब्द येतो. ओके, आता इथे बघा विद्यार्थी व्हॅलिडेट करण्यासाठी बघा इथे आधार नंबर असतो, शेवटचे 4 अंक दिसतात, त्याच्यानंतर नेम ॲज पर आधार, आणि त्याच्यानंतर स्टेटस येतं खाली. स्टेटस जर व्हेरीफाय असेल तर हिरव्या अक्षरामध्ये व्हेरीफाय बाय UIDAI असा लिहिलेलं असतं. ओके, त्याच्यानंतर खाली जर व्हेरीफाय नसेल विद्यार्थी तर खाली रिझन येतं, तर हा विद्यार्थी व्हॅलिडेट नाही केलेला, तर मी याला व्हॅलिडेट करून बघतो. बघा, इथे या व्हॅलिडेट बटनावर क्लिक करायचे आहे. त्याच्यानंतर एक मेसेज येतो पॉपअप, त्याला कन्फर्म करून घ्या. त्याच्यानंतर बघा एक एरर आला. एरर हा पूर्ण वाचण्याची गरज नाही, शेवटच्या दोन ओळी वाचा. बघा, it may be advised to update either the Aadhaar or the school record. म्हणजे हा मॅसेज काय म्हणतो, तुम्हाला आधारवरील माहिती आणि युडाईसच्या रेकॉर्डवरील माहिती ही मॅच करायची, म्हणजे सेम करायची. मग जर तुमची युडाईसच्या रेकॉर्डवरील माहिती म्हणजे विद्यार्थ्याचे नाव, जेंडर, जन्मतारीख ही जर बरोबर असेल तर मग तुम्हाला आधार अपडेट करावं लागेल आधार सेंटरला जाऊन. इथून तर आधारची माहिती आपण बदलू शकत नाही, पण आधारवर माहिती बरोबर आहे, परंतु युडायसला चुकली माहिती. UDISE रेकॉर्डवर भरती वेळेस पहिलीच्या वर्गात जेव्हा मुलं आपण एंट्री करतो, एंटर करतो मुलांना, तेव्हा जर चुकली असेल, जसं की नावाची स्पेलिंग वगैरे, जन्मतारीख, जेंडर, तर आपण युडायसमधील स्कूल रेकॉर्डची माहिती बदलू शकतो. तर बघा इथे ना कोणकोणती माहिती मिसमॅच होते हे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो. बघा, हे बघा मित्रांनो, Verification failed from UIDAI. बघा रिझन काय, Aadhaar name, gender, date of birth mismatch. बघा तीन प्रकारचे आपल्याला एरर येतात. एक तर नावामध्ये असू शकतो, स्पेलिंगमध्ये बदल असू शकतो, किंवा आडनाव चुकलेलं असेल, नाव चुकले असेल, वडिलाचं नाव चुकलेलं असेल. दुसरं म्हणजे जेंडर, मेलऐवजी फिमेल झालेलं असेल किंवा फिमेलऐवजी मेल झालेला असेल. तिसरं म्हणजे डेट ऑफ बर्थ, आधारवर वेगळी जन्मतारीख आहे आणि युडायसच्या रेकॉर्डला जी वेगळी जन्म टाकली. हे तीन एरर येऊ शकतात. यापैकी आणखी एक चौथा एररसुद्धा येतो. तो एरर बघा, हा एरर आहे. बघा, APAAR service error, you have reached the maximum account limit for this mobile number, please try a different mobile number. बघा मित्रांनो, आपण जेव्हा पहिलीच्या मुलांच्या एंट्र्या करतो दरवर्षी जून जुलैमध्ये, तर तेव्हा आपण जनरल प्रोफाईल किंवा बेसिक माहिती भरते वेळेस प्रत्येक विद्यार्थ्याला मोबाईल नंबर आपल्याला तिथं नोंदवायचा असतो. तर शक्यतो बरेच मुख्याध्यापक काय करतात, स्वतःचा मोबाईल नंबर नोंदवतात किंवा वर्ग शिक्षकाचा. मग त्याच्यामुळं काय होतं, सर्व मुलांना एकच मोबाईल नंबर नोंदवला जातो. पण मित्रांनो इथे प्रॉब्लेम काय आहे, फक्त तुम्ही 6 मुलांना एक मोबाईल नंबर नोंदवू शकता. 6पेक्षा जर जास्त मुलांना एकच मोबाईल नंबर नोंदवला गेला, रजिस्टर केला गेला तर हे एरर येते. म्हणजे आपण लिमिट काय आपल्याला फक्त 6 मुलांना एक मोबाईल नंबर नोंदवू शकतो, नंतर दुसरा मोबाईल नंबर लागेल. शक्यतो प्रत्येक पालकाचा मोबाईल नंबर घेऊन प्रत्येक विद्यार्थ्याला त्याचाच मोबाईल नंबर नोंदवा, म्हणजे अशा अडचणी येणार नाहीत. हे एरर सोपं आहे. हे एरर कसं आठवायचं, जनरल प्रोफाईलमध्ये जायचं विद्यार्थ्याच्या स्कूल डॅशबोर्डवर आणि तिथे मोबाईल नंबर टाकायचा आणि खाली माहिती विद्यार्थ्याचा बदलून घ्यायचा आणि खाली माहिती सेव्ह या बटनावर क्लिक करायचं, माहिती अपडेट होऊन जाते. लगेच तुम्ही इकडे येऊन करू शकता. झालं. आता बघा, आता हे आपल्याला 3 हे येतं एरर, नावामध्ये, जेंडरमध्ये, डेट ऑफ बर्थ. बघा जेंडर नावामध्ये जर जेंडर आणि डेट ऑफ बर्थमध्ये जर एरर असेल, <clears throat> जर आधारवर चुकीची माहिती असेल तर तुम्हाला आधार सेंटरवर जाऊन दुरुस्त करावं लागेल. ओके, आणि आधारवर बरोबर असेल तर इकडे दुरुस्त करण्याचा मी पर्याय सांगतो तुम्हाला. पण जर फक्त नावामध्येच प्रॉब्लेम असेल, बघा विद्यार्थ्याचं नाव इथे नेम ॲज पर आधार, मी इथे ब्लर लावलेलं आहे, तुम्हाला स्पष्ट दिसेल तुमच्या स्क्रीनवर. इथे नेम ॲज पर आधार आणि इकडे जे नेम आहे ते युडायसच्या रेकॉर्डवर येईल. या नावामध्ये थोडाफार बदल असेल, स्पेलिंगमध्ये म्हणा, थोडं आडनाव मागं पुढे झाले असेल किंवा स्पेस आला असेल एक्स्ट्रा एखादा नावाच्या शेवटी, तर तो आपण आपल्या शाळेच्या लेवलवरच बदलू शकतो. त्यासाठी आपल्याला एक टॅब आहे बघा इथे डाव्या साईडला स्टुडंट नेम अपडेट, या टॅबवर जाऊन आपण नावामध्ये दुरुस्ती करू शकतो. त्यासाठी विद्यार्थ्याचा पेन नंबर कॉपी करून घ्यायचा आहे. ओके, पेन नंबर कॉपी करून घ्या इथून, 3 नंबरचा रकाना आहे पेन नंबरचा. या नंतर या टॅबवर क्लिक करा, स्टुडंट नेम अपडेट. बघा यावर क्लिक केल्यावर इथे कंडिशन द्यायला आपल्याला, condition current name new name. आपण काय करू, कसा कसा बदल करू शकतो. बघा इथे एका मुलाचं नाव आहे डमी मोहित कुमार शर्मा, तर याच्यामध्ये बदल कसा करू शकतो आपण, शर्मा मोहित कुमार किंवा कुमार मोहित शर्मा असा बदल करू शकतो. दुसरे बघा मोहित शर्मा, याच्यामध्ये बदल काय करू शकतो, बघा स्पेलिंगमध्ये बदल केला इथे MOHIT, इथे MOOHIT, नंतर शर्मा. ओके, त्याच्यानंतर बघा कुमार मोहित आणि त्याच्यानंतर स्पेस गेला गेलेला आहे आपल्याकडून एक एक्स्ट्रा स्पेस, तर तो स्पेस आपण काढून टाकू शकतो. कुमार मोहित, मिस मोहिता आणि समोर मिस काढून टाकलं आहे, फक्त मोहिता ठेवले. इथे काय मोहित कुमार शर्मा, इथे मोहित शर्मा असा प्रकारे बदल करू शकतो. एकदम नावच बदलू शकत नाहीत मित्रांनो. जर शर्माऐवजी दुसरं नाव असेल, आडनाव एखादं घुगे, तर डायरेक्ट नाव बदलू शकत नाहीत आपण, फक्त स्पेलिंग आणि थोडं शब्दांचे मागं पुढे करू शकतो. ते करण्यासाठी इथे ना हे बघा स्टुडंट पेन नंबर, इथे विद्यार्थ्याचा पेन नंबर पेस्ट करून घ्या किंवा टाकून घ्या आणि गो या बटनावर क्लिक करा. ओके, त्याच्यानंतर खाली यायचे, मी टाकला आहे, मी ब्लर लावतो आहे मित्रांनो, तुम्हाला ब्लरने माझे माहिती दिसणार नाही. तर बघा इथे आपल्याला विद्यार्थ्याची पूर्ण माहिती दिसते. तर आता आपल्याला इथे एक एकदम सोपी पद्धत सांगतो नाव बदलण्याची. तुमचं जर आधार इथे बघा name of student as per Aadhaar card, आधार कार्डवर जर विद्यार्थ्याचं नाव बरोबर असेल विद्यार्थ्याची तर सरळ हे नाव कॉपी करायचं, इथलं सरळ एक कॉपी करायचं आणि इकडे बघा स्टुडंट नेम इथे पेस्ट करायचं.
एक मिनिट हां, कॉपी पेस्ट, बघा पेस्ट झालं इथे. आणि त्याच्यानंतर बघा खाली अपडेट रेकॉर्ड या शब्दावर क्लिक करायचं. ओके, बघा आता मी हा विद्यार्थी याच्या नावामध्ये नाही फॉल्ट, जेंडर किंवा डेट ऑफ बर्थमध्ये फॉल्ट आहे म्हणून हा असा एरर येत आहे. ओके, या पर्यायाने जर तुमचं नाव दुरुस्त होत नसेल तर या दुसरा आणखी एक पर्याय आहे, काही टेन्शन घेऊ नका. त्याच्यासाठी काय करायचं बघा, इथं चूज अकॅडमिक इयर या नावावर क्लिक करा. त्याच्यानंतर बघा असं पेज येते, आपण UDISE log in केल्याबरोबर अशा प्रकारचे पेज येते आपल्यासमोर. या पेजवर बघा फॉर्म सेंटर हा शब्द दिसतो डाव्या बाजूला, यावर क्लिक करा. आता इथे बघा आपल्याला दोन फॉर्म दिसतात, S02 आणि S03. हे दोन्ही फॉर्म कशासाठी आहेत आणि कसे भरायचे याचा डिटेल व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे मित्रांनो. तिथून तुम्ही आपल्या व्हिडिओच्या याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक द्यायली व्हिडिओची, तिथून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. S02 हा फॉर्म कशासाठी आहे मित्रांनो, आज घडीला आपल्या वर्गात दुसरी पहिलीची मुलं तर आपण सर्व एंट्री केली UDISE. आता मुलं राहिले कोणते, दुसरी ते 12वी. ही दुसरी ते 12वी या वर्गामध्ये जे मुलं नाहीत त्या मुलांना हा फॉर्म भरून UDISE enter करता येतं. ओके, त्याच्यानंतर आता हा फॉर्म बघायचा आपल्याला, फॉर्म S03 हा फॉर्म डाउनलोड करून घ्या. इथून बघा डाउनलोड सिम्बॉल आहे उजव्या साईडला, डाउनलोड करून घ्या. ओके, डाउनलोड झाला आहे, मी ओपन करतो त्याला. S03 open होत आहे. बघा मित्रांनो, हा फॉर्म बघा, फॉर्म S03. इथे UDISE code, शाळेचे नाव, ब्लॉक, डिस्ट्रिक्ट, <clears throat> त्याच्यानंतर स्टुडंट 11 डिजिट, नॅशनल ID म्हणजे पेन नंबर विद्यार्थ्याचा, करंट नेम म्हणजे आधारचं नेम टाकू नका इथे, UDISEवर सध्या जे नाव आहे ते नाव टाका आणि विद्यार्थ्याचा वर्ग टाका. ओके, आता खाली ये बघा, खाली एकूण आपल्याला 4 रकाने आहेत बघा. इथे आपल्याला काय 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 बदल करायचे आहे त्यासाठी इकडून नावं द्यायला आहेत, name, date of birth, gender, Aadhaar, name as per Aadhaar, class and section. Okay, आता ज्या समजा तुम्हाला एकच रकाना सांगतो आम्ही, समजा तुम्हाला नावामध्ये बदल करायचा आहे, नावाच्या पुढच्या या टिक मार्कच्या रकान्यात राईटचं टिक करून घ्या. ओल्ड नेमच्या इथे UDISEच्या रेकॉर्डवरील नाव टाका, जे जुनं नाव आहे चुकलेलं ते नाव टाका, आणि न्यू नेम इथे जे नावात तुम्हाला बदल करायचा आहे नवीन नाव ते टाका. शक्यतो आधारवरचं नाव टाका, कारण की तुम्हाला आधारवरचं नाव आणि UDISEवरचं नाव हे मॅच करायचं आहे, म्हणजे आधारवरचं नाव टाका, म्हणजे आधारवरचं आणि UDISEच्या रेकॉर्डवरचं नाव मॅच होऊन जाईल आणि आपला APAAR ID generate करायला आपल्याला काही प्रॉब्लेम येणार नाही. ओके, त्याच्यानंतर असंच date of birth, old date of birth, new date of birth आणि ते या दुसऱ्या रकान्यात टिक मार्क करत चालायचं. ही पूर्ण माहिती भरायची, तुम्हाला काय काय बदल आवश्यक येतं, name, gender, date of birth, Aadhaar name as per Aadhaar आणि क्लास सेक्शन. त्याच्यानंतर बघा इथे head of the school details, इथे आपल्या शाळेच्या हेडमास्टरची सही, नाव, पद, सिक्का, okay, signature, name, designation, seal. त्याचप्रमाणे इथे आपल्या ब्लॉक एज्युकेशन ऑफिसर आपले <clears throat> म्हणजे जिल्हा आपले गट शिक्षण अधिकारी साहेब यांचं सिग्नेचर, नेम, डेझिग्नेशन, सील, सही सिक्का करून घ्यायचा आहे. आणि हा फॉर्म कुठे सबमिट करायचा आहे बघा वरती दिलेलं आहे, to be submitted to block district education officer. तुम्ही आपल्या तालुक्याच्या गट शिक्षण अधिकारी साहेबाकडे हा फॉर्म जमा करू शकता किंवा जिल्हा शिक्षण अधिकारी साहेबाकडे हा फॉर्म जमा करू शकता. नंतर त्यांचा सही सिक्का होऊन संबंधित आस्थापना आपल्या शाळेमधील या विद्यार्थ्याचे रेकॉर्ड व्यवस्थित दुरुस्त करून घेईल. नंतर तुम्ही दुरुस्त झाले की APAAR ID सहज जनरेट करू शकता. तर धन्यवाद मित्रांनो. अशा प्रकारे आपण अपार आयडीमध्ये आलेले सर्व एरर दूर करून APAAR ID सहज जनरेट करू शकतो. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा व बेल या आयकॉन बटनावर जरूर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. धन्यवाद.